या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
देवीने आपल्या सौभाग्याचे रक्षण केले म्हणून कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गौरीपूजनाचा सण संपन्न करण्याची प्रथा आहे. तर काही ठिकाणी गौरी गणपती सण म्हणत गणेशाच्या बहिणी माहेरी येतात असा समज आहे. ज्येष्ठा व कनिष्ठा बहिणींचे विधिवत आवाहन संपन्न झाले. त्यासाठी घरोघरी गृहिणी गौरीच्या आगमनाच्या तयारीत व्यस्त होत्या. श्रावणात सणांची रेलचेल सुरू झाल्यानंतर येणारा गणेशोत्सव व गौराई सर्वत्र चैतन्याची पखरण करून जातात. शुक्रवारी वाजत गाजत गणरायाचे आगमन झाले असून आता सर्वांना गौराईचे वेध लागले आहेत. भाद्रपद महिन्यात गणेश चतुर्थीनंतर पाचव्या दिवशी गौराईंचे आगमन होते. घरोघरी गौराईंची स्थापना केली जाते. हार, फुले, दुर्वा प्रसाद अर्पण करून मेथीची भाजी व भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी गौराईंचे भोजन होते. त्यासाठी सोळा प्रकारच्या भाज्या, कोशिंबिरी, पुरणपोळी, बासुंदी, भात असे पंचपक्वान्नांचे जेवण तयार केले जाते. आप्तेष्टांना प्रसादासाठी बोलावले जाते. तिसऱ्या दिवशी म्हणजे लाडक्या गौराईचे विसर्जन केले जाते. मंगळवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी गौरींचे ठिकठिकाणी उत्साहात आगमन झाले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह ताराचंद रुपवते.
सण वर्षाचा आला ग, सजलेल्या अंगणी उमा पार्वती होऊन आले माहेरची पाहुणी. आली गवर आली, सोन पावली आली. आली गवर आली, सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली नटून आली थटून साजन वाल्याली.
चम करते या मोत्याची बुगडी. गौरमध्ये गौर गुलाबी गौर वेड सारांना लावी ग. रवीना मनीषा जुही उर्मिला माधुरी आणि श्रीदेवी ग. चला बाई चला ग खेळूया फुगडी. चमचम करते मोत्याची बुगडी. गौरबाई गौर चंद्राची कोर किती थोरवी गावी ग. आदि माया ही आदि शक्ती विश्वमाऊली देवी ग. नणंद भावजाईची जोडी ग करील छेडा छेडी. नणंद भावजाईची जोडी ग खेळाला आली गोडी. नणंद भावजाईची जोडी ग फुगडी खेळून उखाणे बोलून कुंकवान न्हाली. आली गबर आली सोन पावली आली. माहेर कसलं सासर कसलं जुना जमाना गेला. आमच्या गौरीनं स्त्री मुक्तीचा साज नवा हा केला.